Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र, लातूर हे शैक्षणिक हब आहे आणि यामध्ये डॉक्टर इंजिनियर बनण्यासाठी लोक महाराष्ट्रातून, देशातून इथे येत आहेत. पण सगळ्यांचाच अनुभव आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना फिजिक्स हा विषय फार अवघड जातो किंवा त्यांना तो अवघड असतो. विषय हा कुठलाही अवघड आणि सोपा नसतो, परंतु विद्यार्थ्यांना न्यूनगंड तयार होतो आणि मग तो अवघड आहे, जमत नाही, अशा वेगवेगळ्या कृत्या करतो. परंतु याच्यावरती मात म्हणून जोशी मॅथ क्लासेसचे संचालक सुधाकर जोशी सरांनी एक नवीन उपक्रम हाती घेतलाय की जे 3 महिन्यात फिजिक्सची पूर्ण तयारी, ज्यात ते मॅथ आहे त्याची तयारी ते करून घेणार आहेत आणि फिजिक्स मधले जे मॅथमॅटिक्सचे प्रॉब्लेम्स आहेत तर ते चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांच्या गळी उतरवण्याचं काम करणार आहेत. खरं म्हणजे मागील अनेक वर्षापासून लातूरमध्ये मॅथ्स हा विषय अगदी सोप्या पद्धतीने शिकवणारे सुधाकर जोशी सर आहेत, हे आपल्याला परिचितच आहेत. तर यांचा हा उपक्रम नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. ज्यांना फिजिक्स अवघड वाटतंय किंवा ज्यांना मॅथ्स अवघड वाटतंय त्यांनी यांच्या या कोर्सला जॉईन व्हावं.
नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक जोशी मॅथ्स क्लासेस लातूर. Maza Latur या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी मी एक नवीन विषय आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आपण सर्वजण लातूर पॅटर्न बघता आहात. लातूर पॅटर्नमध्ये जे विद्यार्थी येतात शिकायला, तर ते विद्यार्थी मेडिकल इंजिनिअरिंगची विशेष करून तयारी करतात. आज जो मी विषय मांडणार आहे तो मेडिकलच्या विद्यार्थ्यासाठी आहे, जे नीटची तयारी करतात त्यांच्यासाठी आहे. नीटचा जो पेपर आहे तो 720 मार्काचा आहे आणि त्या पेपरमध्ये 360 मार्काचं बायोलॉजी आहे. त्यानंतर 180 आणि 180 मार्काचे, म्हणजे असे 360 मार्काचं फिजिक्स आणि केमिस्ट्री आहे. तर त्यातला जो फिजिक्सचा 180 मार्काचा पार्ट आहे आणि केमिस्ट्रीमधला जो फिजिकल केमिस्ट्रीचा पार्ट आहे तो जर आपण असा गृहीत धरला तर 200 ते 225 मार्क हे जे आहेत नीटमधले, तर ते सगळे मॅथवरती अवलंबून आहेत. कारण फिजिक्समध्ये जे फिजिक्स जे आहे ना, त्याची जी भाषा आहे ती गणिताची आहे. म्हणजे फिजिक्समध्ये जे कन्सेप्ट वापरले जातात, पर्टिक्युलरली आपण जर बघितलं तर कॅल्क्युलस सेक्शन, म्हणजे फिजिक्सचे जे डेरिवेशन आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर लक्षात येईल की लिमिट, डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन किंवा डेफिनाईट इंटिग्रेशन, डिफरन्शियल इक्वेशन, ट्रिग्नोमेट्रीमध्ये अलाइड अँगलचा पार्ट आहे, कंपाऊंड अँगलचा पार्ट आहे, किंवा मग बऱ्याच वेळेला आपण हे पण पाहतो की जॉमेट्रीचा पण काही पार्ट आपल्याला लागतो म्हणजे फिजिक्समध्ये. आणि मग जे मुलं 11वी 12वीला नीटची तयारी करतात त्यांचं मॅथ नसतं आहे, मग त्यांचं जे मॅथचं नॉलेज आहे ते 10वीपर्यंतच आहे. मग त्या नॉलेजच्या आधारे त्यांना 11वी 12वीचं फिजिक्स समजत नाही. आणि मग बऱ्याच वेळेला आपण पाहतो की फिजिक्सची जी तयारी करतात तर त्यावेळेला त्यांचा स्कोअर 100च्या पुढे जात नाही. म्हणजे जवळपास 180पैकी 100 मार्काच्या त्याच्याही आतच असतात, 80-100च्या मध्येच मार्क पडतात. मग तितका मोठा जो लॉस होतो 100-80 मार्काचा, त्याचं एकमेव कारण म्हणजे मॅथ्स आहे. म्हणून मग आम्ही महाराष्ट्रातले जे कोचिंग मधले मॅथचे टीचर आहोत. या सर्वांनी मिळून आम्ही एक कोर्स डिझाईन केला. पूर्ण महाराष्ट्रातले जेवढे टीचर आहेत त्या सगळ्यांनी बसून आम्ही हे ठरवलं आहे की जे विद्यार्थी नीटची तयारी करतात त्यांच्यासाठी 3 महिन्याचा एक कोर्स लॉन्च करायचा, ज्याच्यामध्ये फिजिक्समध्ये जे कन्सेप्ट आहेत मॅथ्सचे, तर ते सगळे व्यवस्थित क्लिअर करायचे, त्याची थोडंफार प्रॅक्टिस घ्यायची, कुठले कुठले फॉर्म्युले मॅथ्सचे फिजिक्समध्ये वापरले जातात हे सगळं त्या 3 महिन्यात शिकवायचं आणि त्या आधारे मग फिजिक्समधल्या त्यांना सगळ्या कन्सेप्ट समजतील. आजकाल काय होतं आहे की फिजिक्सचा पेपर पण खूप टफ निघतो आहे आणि मग त्यात खूप सारा मॅथचा पार्ट असतो. आता गेल्या वर्षी आपण बघितलं असेल की फिजिक्सचं जे पेपर आहे त्याच्यामध्ये अगदी सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हपर्यंतचे प्रॉब्लेम फिजिक्सच्या पेपरमध्ये आले होते. मग ज्याचं मॅथ नाही त्याला ते सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह किंवा कॅल्क्युलस हे काही समजणारच नाही. मग हीच ती संकल्पना आहे. हा जो विद्यार्थ्यांमधला प्रॉब्लेम आहे तो आम्ही सॉर्ट आउट केला आणि त्या माध्यमातून आम्ही आज विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहोत. तर मला नीटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक आव्हान करायचं की तुम्ही जर PCBची तर तयारी करतच आहे, 3 विषयाचा अभ्यास करत आहे, पण तुम्हाला फिजिक्स सोपं जावं, फिजिक्समध्ये तुम्हाला चांगला स्कोअर करता यावं, यासाठी आम्ही 3 महिन्याचा अत्यंत नाममात्र फीजमध्ये आम्ही ते सगळं करणार आहोत. तर तुम्ही जरूर आमच्या कोर्सला अटेंड करा, एनरोलमेंट करा आणि मग फिजिक्स तुमचं जे आहे जे तुम्हाला अवघड चाललं आहे, बऱ्याच वेळेला मुलं स्किप करतात फिजिक्स, म्हणजे फक्त बायो आणि केमिस्ट्रीवरच कॉन्सन्ट्रेट करतात आणि फिजिक्समध्ये मग थेरी करून जेवढे मार्क मिळतील तेवढे मिळतील अशा पद्धतीनं ते तर दुसरा मार्ग करतात. पण तसं करायची गरज नाही. फिजिक्स अवघड नाही, फक्त तो त्याला मॅथचा बेस लागतो. जर तो मॅथचा बेस तयार झाला फिजिक्ससाठी तर नक्कीच फिजिक्समध्ये चांगला स्कोअर होऊ शकतो. फिजिक्स आणि मॅथ हे विषय एकच असल्यासारखे आहेत, फक्त मॅथ्स जे आहे ते तर्कावर आधारित आहे आणि फिजिक्स जे आहे ते प्रॅक्टिकल अपिअरन्स, ज्याला आपण प्रयोग म्हणतो, त्या आधारे फिजिक्स शिकलं जातं. परंतु त्या फिजिक्स शिकत असताना त्यात जे कन्सेप्ट आहेत ते केवळ मॅथचेच आहेत. म्हणून मग मॅथ्स विषय घेण्यापेक्षा एखाद्याला समजा नको आहे, 3 विषयाचाच तयारी करायची आहे, त्याला मॅथ घ्यायचंच नाही, तर मग मॅथ सेपरेट शिका. आणि मग आम्ही पूर्ण त्याला मॅथ शिकवणारच नाही. जेवढं फिजिक्सचे जेवढे चॅप्टर आहेत 11वी आणि 12वीचे, त्या चॅप्टरमध्ये जेवढं जेवढं मॅथ्स आलं आहे तेवढ्याच कन्सेप्ट आम्ही 3 महिन्यामध्ये क्लिअर करणार. म्हणजे त्याला एक दुसऱ्या विषयाचा ताण घ्यायची गरज नाही. पुन्हा वेगळं मॅथ घ्या, त्याची बोर्डाची परीक्षा द्या, परत त्याचं पासिंग, त्याचं ग्रुपिंग, या भानगडीत न पडता तुम्ही PCBची तयारी व्यवस्थित करा. फक्त फिजिक्ससाठी लागणारं जे मॅथ्स आहे ते तुम्ही आमच्याकडे शिका. बऱ्याच वेळेला काय होतं की फिजिक्सचे टीचर जे आहेत ते पण मॅथ्सचे कन्सेप्ट नाही सांगत, कारण की त्यांना तेवढा वेळ मिळत नाही, कारण त्यांचा ऑलरेडी कोर्स खूप मोठा आहे. आणि मग आणि खूप वेळेला असं पण बघितलं की मग फिजिक्स शिकवणारा जो टीचर आहे त्याचं पण खूप वेळेला मॅथ्स नसतं, मग त्यालाही त्या टीचरला पण त्या कन्सेप्ट माहीत नसतात. मग अशा वेळेला मग मॅथ्समध्ये काम करणारे जे टीचर आहेत ते खूप चांगल्या पद्धतीनं फिजिक्समधले जे कन्सेप्ट आहेत मॅथ्सच्या ते सांगू शकतात. म्हणून मी हा प्रयोग या ठिकाणी पहिल्यांदाच करतो आहे. आमचं मॅथ्सचं तर वेगळं कोचिंग चालूच आहे, परंतु इथल्या मुलांचा प्रॉब्लेम बघून आम्ही या ठिकाणी हे काम करत आहोत. तर तुम्ही नक्की आमचा कोर्स जे आहे त्याला जॉईन करा आणि तुमचं फिजिक्समध्ये परफेक्शन मिळवा. Thank you.